बी वाखराला गाडीला लग गाय.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तुम्ही बघू शकतात, हा आहे लासूरचा बैल बाजार. मित्रांनो, आजचा बैल बाजार खूप खास आहे. या बाजारामध्ये सर्व प्रकारच्या बैल जोड्या तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तुमच्या नवीन असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
घोडेगाव.
घोडेगाव. ही जात कोणी बैलांची?
गावरान केलं.
गावरान आहे, खिल्लार आहे का? किती दाती आहे?
हम्म. दोन दोन जाती.
दोन दोन. कामाला कसे आहे?
गाडीला चालू आहे.
काय चालू आहे का?
हम्म.
याची गॅरंटी कशी? गॅरंटी गॅरंटी कशी आहे याचीवाली?
हा. अहो इकडे ना, काय झालं? हा, ते हा
याची गॅरंटी कशी? गॅरंटी कशी आहे?
बैलगाडीला चालू, गरीब गरीब मारतो.
हो का? अं, किंमत सांगा याचीवाली.
त्यांचे सांगायला पासष्ट हजार.
पाच हजार आहे का? कमी जास्त होऊन जाईल का?
हा होईल.
नमस्कार चल भाऊ.
नमस्कार.
किती बैल आणले आज?
दहा.
दहा बैल आणले का?
हा, गावरान बैल आहे.
गावरान बैल आहे.
हो.
ही जोड काही सा- सांगितली किंमत याचीवाली?
हिच्यावाले सांगायला एकसठ हजार रुपये.
एक हजार आहे का?
हा, आवरेल आली ते.
ही जाते हा? हवा झाले का?
हा, कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
कामाला कसं आहे हा? सर्व कामाला चालू आहे का?
हो, सगळी गॅरंटी.
हा, याची किंमत सांगितली याचीवाली?
कोणाची? यांच्यावाले पासष्ट हजार रुपये सांगायला.
पाच हजार किंमत याचीवाली.
हा, आवरेल आली ते बी.
हा की जाते हा? ही हवा आहे का?
हा, कामाची गाडी गाडी वाखराला.
याची कामाची गॅरंटी कशी आहे? गाडी करायला चालू आहे का?
हा,
याचीवाली
त्यांच्यावाले सांगायला पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार आहे. हा की जाती आहे?
हा, ते करतात आवरेल आली.
अं, कामाला कशी गॅरंटी कशी आहे?
गाडी वाखराला कंप्लीट.
आणि ही जोडी?
त्या जोडीचे सांगायला एकाहत्तर हजार रुपये.
ही जात कोणती आहे?
बांडी डांगी डांगी.
भांडी आहे. हे कामाला कशी आहे?
हे बी गाडी वाखराला कंप्लीट आहे.
कम्प्लीट आहे का?
हो.
कमी असून जाईल ना?
हा, कमी जरा होऊन जाईल यावर.
हे आपलंच आहे ना?
हा, ते बी आपली.
ये काय सांगेल किंमत?
त्यांच्यावाले सत्तर हजार रुपये.
सतरा हजार आहे का?
हा, ते आवरेला आहे गावरान ती दोन्ही.
हा किती जाती आहे? हवा गावरान आहे का?
हा, प्युअर गावरान.
बघा मित्रांनो, अतुल भाईचा नंबर आपण दिलाय खाली. तिने आज दहा बैल आणले विकायला. तुम्ही मागून पण बघू शकता. लागत असेल ना की कॉन्टॅक्ट करा. आपण याचा नंबर खाली दिला आहे. हे बघा. हो, नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
आज किती आणले बैल?
चार बैल आणले भाऊ आज.
चार बैल.
चार आणले आज.
ही जात कोणी बैलांची?
हे गावरान खिल्लार मध्ये.
गावरान खिल्लार आहे का? किती जाते हा?
हो. हा, एकड कुण्यावर सध्याला.
कर जाते.
हो.
कामाला कसं आहे?
कामाला दोन्ही खांदी कशी उभा टाकून घ्यायचे.
किंमत असेल किंमत याचीवाली?
किंमत सांगाल पंच्याऐंशी हजार आहे.
तर पुढे या बैलांना.
चा- सच.
बघा मित्रांनो, मागून पुढून बैला.
फक्त आज ही सर द्यायचं, ही सर हाकायला घेऊन जायचे बैल. मारके आणके झुले वाताळे सगळ्या बोलीत बांधेल सर.
सर कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, यावर ते जास्त होईल ना. पाच हजार डिस्काउंट सांगायला.
ठीक आहे. बघा मित्रांनो, पाच हजार डिस्काउंट आहे.
हा, चॅनल मार्फत आले पाच हजार डिस्काउंट
डिस्काउंट बघू शकता तुम्ही.
सांगायला पंच्याहत्तरच मग.
पंच्याहत्तर हजार रुपये कमी जास्त होऊन जाईल.
हा हो.
हा, गावरान पेडा.
ही दाती हा?
हा, हे कर राहतावर आहे.
कर जाते.
हा, याची किंमत सांगाल पासष्ट हजार.
किंमत आहे, किंमत पाच हजार आहे ना?
हा, हाकून झुकून घ्यायचे, दोन दिवसांनी पैसे आणून द्यायचे बस.
कमी असून जाईल ना?
हो यार, कमी जास्त होईल ना पुढे आल्यावर.
तर पुढे यायला लागतो थोडं.
चॅनल तो आल्यावर साठच हजार सांगायला. चला या,
चल ठीक आहे. बघा मित्रांनो, चॅनल मार्फत आले तर पाच हजार रुपये डिस्काउंट भेटणार आहे. तर यांचा आपण खाली नंबर दिला आहे, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.
डिस्काउंट ऑफर चालू आहे आपल्याकडं शेतकऱ्यासाठी खास डिस्काउंट ऑफर. चला.
नमस्कार, कुठले आपण?
शिरे सायगाव.
काय ना आपल्याला?
सोन्या बापू रामकृष्ण जगताप.
जगताप. जोडी सिंगल हा?
सिंगल आहे.
सिंगल आहे. कितीला हा बैल जोडी?
हा, पंचेचाळीस हजार रुपये.
पंचवीस हजार आहे का?
हा.
किती जाते हा?
कडदात.
कर जाते. कामाला कसं आहे?
गाडी वखर केल्या.
गाडी वगैरे क्लिअर. याची गॅरंटी कशी आहे?
गॅरंटी, हाकून पैसे.
कमी असून जाईल ना?
हा, होईल ना.
किती कमी असतो याच्यामध्ये? काका नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. वाघलगाव.
काय ना आपल्यावाला?
भारत बाबासाहेब बनकर.
बाबासाहेब बाई. आज किती जोड्या आणल्या विकायला?
सहा जोड्या.
सहा जोड्या आहे का?
हम्म.
ही जोडी आहे का?
नाही नाही, सुट्टी सुट्टी आहे.
सुट्टी सुट्टी आहे का?
हा.
हिची किती सांगितली?
ते सांगाल चाळीस हजार आहे.
चाळीस हजार आहे का?
हा.
अं, कामाला कसं आहे?
ह्यो तांग्याचा आहे.
टांग्या स्पेशल. ती जाते हा?
हा, त्याला सोडावं खालून. हा, दाताला बिघडतात.
ती जाते हा? बेगा जाते का?
हा, देऊन टाकू इथे पैसे.
टांग्याचा आहे स्पेशल.
हा, हानेल नाही.
तर कमी असून जाईल ना?
हा, कमी जास्त होईल.
किती कमी होण्याची आली?
हानेल नाही, काही नाही, दोन चार हजार कमी होईल.
बघा म्हणजे टांग्याचा बैल जोडी आहे चाळीस स्पेशल. फक्त चाळीस हजार रुपये किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल. हा यांचा नंबर दिला आपण.
हानेल नाही, काही नाही.
आणि हे हा बैल काय सांगितलं?
हा हा, चार जाते. हा गाडी वखराला चालू आहे.
गाडी वगैरे चालू आहे का?
हो हो.
चार दाती आहे. कामाला कसं आहे? गाडी वगैरे चालू आहे.
हा हा, वखराला गाडीला दोन दिवस.
किंमत याचीवाली तीस हजार आहे, कमी जास्त होऊन जाईल ना?
हे सांगायला तीस हजार आहे. हा हा, कमी जास्त होईल.
बघा मित्रांनो, तीस हजार किंमत याचीवाली.
गोरावी चांगला आहे. झोपल्यानंतर पैसे द्यायचे.
झोपल्यानंतर पैसे द्यायचे. ही जोडी का?
हा, ही जोडी आहे.
ही जात कोणी बैलांची?
ही खिलार आहेत.
खिल्लार आहे.
हा,
तू जवळ घ्या यांना. हा किती दाती हा?
हे सहा दात कर जाते.
सहा दात कर दात.
हा,
तर कामाला कसे आहे?
हे दोन्ही गांधी आणून घ्यायचे.
दोन्ही कान आणून घ्यायची.
हो, यांची सांगायला सत्तर हजार आहे.
याची किंमत काय सांगितली? सत्तर हजार आहे ना?
हा हा, कमी जास्त होईल.
कमी असून जाईल ना?
बैल पाहून घ्या, चांगले आहे मागून मोरून.
कमी जास्त मार्क नाही ना?
नाही नाही, मारीत नाही, मारीत नाही, गरीब आहे.
हे बघा मित्रांनो, मागून पुढे दाखवतो तुम्हाला मी, मारत नाही काय नाही. सत्तर किंमत याची
हा,
या जोडीची?
हे एकच हा.
एकच आहे का?
हा, सुट्टा आहे.
सुट्टा हा किती सांगितला?
हे सांगायला एक्केचाळीस हजार आहे.
एकशे हजार आहे का?
हा, शेवट एक्केचाळीसला द्यायचा आहे.
किती जाते हा?
हा, सहा दात आहे.
सहा दात आहे.
हा हा, दोन्ही कांदे आणायचा मग पैसे.
कामाला कसा? ही जोडी का?
हा, ही जोडी आहे.
का किती जाते ही जोडी?
ही सहा दात कड जाते.
सहा दाते करदात.
हा,
करदात कोणता आहे?
हे यो कडदात.
हा, करदात आहे का?
हा,
आणि ही सहा दात आहे.
तो सहा दात काढू राहिला नेटका, तो बी झाल्यासारखा ज्यादा.
हो का?
हा, हे दोन्ही गांधी आणायचे लेझरला, कशाला बी, वाखराला, गाडीला लग काय.
कामाला कशी आहे?
किती सांगितली किंमत याची?
हा, यां- यांची सांगायला सत्तर हजार आहे.
याची सत्तर हजार आहे का?
हा.
दोघाची ना?
हा, दोघायची.
कामाला कशी आहे?
हे दोन्ही कांदी चालू आहे, उभा ते वाकराला आणायचे.
दोन्ही काय चालू आहे. ही
हा, यांची सांगायला साठ हजार आहे. हे बी चांगले बैल.
सात हजार आहे का?
हा
ही जोडी ना?
हा हा हे दोन्ही कांदे आणायचे, गाडी वाखरायचे बोलीत.
कामाला कशी आहे?
बैल चांगले दोन्ही बी.
ठीक आहे, कमी असून जाईल ना?
हा, कमी जास्त होऊन ते.
मला फोन सांगा बरं.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर त्र्याहत्तर झिरो नऊ.
हां हां हां. नमस्कार भैया,
नमस्कार.
कुठले आपण?
कसा गेला?
कसं केला. हा, जातो बायांची या खिल्लार आहे का?
हम्म किल्लार. हम्म.
ती जाते करत आहे.
बरोबर गावारी.
किंमत किंमत आहे किंमत पाच हजार.
पासष्ट हजार.
कमी जास्त होऊन जाईल का?
हो,
किती कमी जास्त होईल?
करून टाकू फोन आल्यावर.
करून टाकू का? आणि हा ही जोड आपलीच आहे ना?
हो.
याची सांगेल किंमत
इंची साठ हजार.
सात हजार आहे का?
हम्म.
अं, ती जाते
ये सहा सहा आहे.
सहा आहे. कामाला कशी आहे?
एकदम चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे ना?
हम्म.
त्याची गॅरंटी गॅरंटी राहणार आहे.
हो.
चल पुढे बघू. हा, जातून बॅलन्स या
सहा सहा चार.
सहा चार आहे. जातून जात खिल्लार आहे का?
खिलार. हम्म.
कामाला कशी आहे?
चालू आहे एकदम.
सर्व कामाला चालू आहे का?
हम्म.
किंमत काय याची वाली?
पचपन.
पचपन हजार.
हम्म.
कमी हो जाएंगे ना?
हो.
आपल्याच का?
नाही, ते नाही.
मग मित्रांनो, यांचा नंबर दिला आहे खाली, यांना की कॉन्टॅक्ट करा.